Shri Swami Samarth. आज 30 डिसेंबर आहे आणि आज पौष स्मार्त पुत्रदा एकादशी आहे. तरी आज स्मार्त एकादशी आहे आणि उद्या भागवत एकादशी आहे. तर एकादशीचं आपण जी काही सेवा करतो विठ्ठलाची, कृष्णाची, पांडुरंगाची, ती सर्व भगवान विष्णूंना जाते. आणि भगवान विष्णू लक्ष्मी म्हणजेच विठ्ठल रुक्मिणीची सेवा जेव्हा होते तेव्हा त्यावेळी जो आपल्याकडून दानधर्म होतो तो आपल्या पितरांना विशेष तृप्ती देतो आणि पितरांना मुक्तीचा मार्ग उघडतो. आणि त्याच्यामुळे आपले पितर विशेष आपल्यावरती खुश होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. त्यामुळे आपली अडलेली कामं होतात, आपल्याला नोकरीचे प्रश्न सुटतात, विवाहाचे प्रश्न सुटतात. आणि ही पुत्रदा एकादशी आहे, ज्यांना संतान सुख नाही आहे तर अशांना संतान प्राप्ती होण्यासाठी ह्या पुत्रदा एकादशीचं व्रत केलेलं फार चांगलं असतं. तसेच ज्यांच्या घरामध्ये मुलांना काही त्रास आहेत किंवा मुलं अभ्यासात हुशार नाही किंवा मुलांना काही वाईट वळण लागलेलं आहे किंवा अभ्यासात त्यांची प्रगती नाही आहे, तर अशा मुलांना सुद्धा नीट करण्यासाठी, आपल्या वंशाची उन्नती होण्यासाठी सुद्धा हे व्रत खूप चांगलं आहे. म्हणून तुम्ही पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करा, जास्तीत जास्त भजन कीर्तन करा, नाम जप करा, विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये जा, दिवसभर उपवास करा, तसेच तीर्थक्षेत्रावरती स्नान करा. आणि आज मंगळवार आहे, शाकंभरी नवरात्र चालू आहे, तरी आज तुम्ही मंगळवारचा दुर्गा सप्तशती पाठ नक्की करा. दुर्गा सप्तशतीच्या पाठाने तुमचे विवाह, नोकरी, धनप्राप्ती, कर्ज, व्यसनमुक्ती अशा अनेक समस्या सुटतात. तरी तुम्ही आज मंगळवारची दुर्गा सप्तशती वाचली पाहिजे. आणि आपल्याला जर काही अनुभव आले असतील तर आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.